अवगुण तों कोणीं नाहीं प्रतिष्ठिले मागें होते आले शिष्टाचार. दुर्बळाच्या नावे पिटावा डांगोरा हा तो नव्हे बरा सत्यवाद. मद्य आणि मधु एकरासी नावे तरी का ते खावे आधारे त्या. तुका म्हणे माझा उच्छिष्ट प्रसाद निवडी भेदाभेद वृष्टिन्याये. पूर्वीपासूनच कोणीही अवगुणाची स्थापना केलेली नाही. मागे शिष्टांचे जसे आचार होते, काही शिष्टांचे आचार होते जे अवगुणाला धरून होते. जर आपण पुराणे वाचले तर त्यामध्ये आपल्याला काही शिष्टाचे अवगुण दिसून येतील. ते म्हणजे असे की विश् की विश्वामित्र तपस्वी होते तरी देखील त्यांनी मेनकाबरोबर संबंध केला. भीष्माचार्यांनी दुर्योधनाचा पक्ष घेतला. धर्मराज कधीही खोटे बोलत नव्हते, तो देखील द्रोणाचार्याबरोबर खोटे बोलला. म्हणजेच शिष्टांनी कसेही आचरण केले तर चालतात. तर मग भक्ती न करणाऱ्या दुर्बळाने अवगुणाचे वर्तन केले तर त्याच्या नावाने डांगोरा पिटवावा का? तसे देखील काही लोकांचे म्हणणे आहे. पण खरे पाहिले गेले तर त्यांचे हे बोलणे बरोबर नाही. मध आणि मद्य यांना मधु हे एकच नाव आहे. तेव्हा आपण मधुपान करतो असा शब्द वापरून उगाच दारू का प्यावी? म्हणजेच अवगुण कोणीही करो तो अवगुणच आहे. ज्येष्ठांनी करो अथवा कनिष्ठाने करो तो अवगुणच आहे आणि सद्गुण कोणीही करो तो सद्गुणच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मला संतांच्या उच्छिष्टाचा प्रसाद लाभलेला आहे. तो तर मेघवृष्टीप्रमाणे भरपूर आहे. तो ग्रहण केल्यामुळे माझ्या अंगी चांगले वाईट यांची निवड करण्याचे बळ आले आहे.